नमस्कार मंडळी, मी तुषारने आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपल्या लाजूळ नरबे गावात पालखीला सुरुवात झालेली आहे. पालखी पुढे गेले आणि आता मागून आपले देवाच्या मागून जे खेळे असतात, खेळे दुसरं काय है ना, हां, देवाचे खेळ, देवाच्या खेळांना सुरुवात झाली आहे. आता संध्याकाळचे साधारण सात वाजलेत आणि बघा आपल्या मागे सगळे देवाचे खेळ सगळे आता निघालेलो आहोत दुस पुढच्या घरामध्ये. आता बघूया तिथे कशा प्रकारे आपलं नमन म्हणजे खेळ साजरे केले जातात. तर आता आमच्या गावातले सगळे जे गावकरी आहेत ते आता सोबत आहेत, तर त्यांनाच विचारूया, तर आपल्या पालखीच्या मागून जे खेळ फिरतात त्याचं कारण काय?
ह्या पालखी सोहळ्याचं महत्त्व म्हणजे एवढंच की कोकणवाशांचा हा आनंदाचा मोठा सण असतो आणि त्या सणामध्ये पुढे पालखी आणि पाठीमागे जे आम्ही ज्या ज्या घरी जातो त्या ठिकाणी त्यांच्यावरनं जे मानकरी, मानकरी म्हणजे गाराड, त्यांना आशीर्वाद देण्याचा आम्ही भाविक मंडळी आज खेळ रांग कोकणचे खेळे म्हणून आज जाऊन पावलं लावणे म्हणजे देवाचे खेळे ह्या आशीर्वादाने आम्ही त्यांना आशीर्वाद देतो आणि आम्हालाही त्याच्यातून आशीर्वाद मिळतो आणि ह्याच्यातच आमचं समाधान कोकणचे खेळे म्हणून.
हे खेळ कोकणचे खेळे म्हणून.
Okay, thank you. तर आता इकडून पालखी आले, आता तिकडे आपले खेळे होतील, सगळे मंडळी आहेत आपल्यासोबत. हां हे बघा सर, हां हे बघा, कोकणामध्ये आहे ना आता शिमगोत्सव म्हणजे मोठा सण असतो, कारण ह्या शिमगोत्सवाला आपण कसं असतं देवळामध्ये देवाला भेटायला दररोज जातो, परंतु शिमग्यामध्ये स्वतः देव भेटायला पालखीमध्ये बसून आपल्या प्रत्येकाच्या घरी येतो. त्याच्यामुळे चाकरमनी कुठेही असला तरी तो आपल्या गावालाच येतो. हा बघा माझ्यासोबत आहे आपला छोटासा फॅन, नाव काय तुझं?
सार्थक.
सार्थक. आपला एक सबस्क्रायबर आहे, तो सुद्धा मुंबईवरून आलेला आहे, खास पालखीसाठी आलायस ना?
हा.
हा, मजा वाटते की नाही?
हो. मजा वाटते.
मजा वाटते. हा. आणि व्हिडिओ कशा वाटतात आपल्या?
मस्त.
मस्त वाटतात, बघतोच ना नेहमी?
हा हा.
हा हा. तर मंडळी कोकणामध्ये आहे ना शिमग्याला जबरदस्त आणि जबरदस्त धमाल असते, कारण सगळे चाकरमणी कुठे असू दे, मुंबईला असू दे, कुठेही असू दे, बाहेर असू दे, तरी तो शिमग्याला आपल्या घरी येणारच. कारण देव आपल्या घरी येतो आणि आपण घराच्या बाहेर असणं हे काही योग्य नसतं. त्याच्यामुळे प्रत्येक चाकरमणी हा शिमग्याला घरी येतोच. आणि आता काल शिमगा झाला आमचा, आज पालखीला सुद्धा सुरुवात झाली आणि आता दोन दिवसात आमच्याकडे पालखी येईल. त्याच्यामुळे टोटल पाच ते सहा दिवस देवाच्या मागूनच फिरत असतो आम्ही. आणि पालखी नाचवायला सुद्धा खूप मजा येते, कारण देवाला घेऊन आपल्या खांद्यावरती नाचवणं, डोक्यावरती घेऊन नाचवणं याची काही मजा किंवा म्हणजे काही क्षण तो वेगळाच असतो, शब्दात मांडता येणार नाही. तर अशाच प्रकारे आपला संपूर्ण व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करत राहा. तू सांग.
करवंदाची केली.
लाईक करा.
हां शाबास, लाईक करा. बघितलं. आता पुढे आता जाऊया पुढच्या घरामध्ये. आम्ही पालखी पुढे गेले, आम्ही मागून खेळले आहोत. आता पुढच्या एका घरात झालं नमन, आता पुढच्या घरामध्ये जाणार आहोत नमनासाठी. तर आता इथून पालखी गेले आणि आता इथे लगेचच आपलं नमन सुरू झालं आहे. ते देवाच्या मागूनचे जे खेळे असतात प्रत्येक घरात जावं लागतं आणि या कोकणामध्ये हीच तर मजा असते, प्रत्येकाच्या घरी देवाच्या मागून जायचं आणि या सर्व गोष्टीचा आनंद घ्यायचा.
हा, इंद्रदेवाचा रामबा बिंबा.
गावाचे माणसं जात आहे.
अरे बघा आता खेळ सगळे निघाले दुसऱ्या घरात. रात्र झाले, साधारण आठ वाजायला आलेत.
सात वाजले,
हे बघा रात्रीचा असा हा प्रवास असतो काळोखातून. ही याला बोलतात आवड. आणि हा बघा आम्ही आलोय पाच वाजता, परंतु सार्थक आलाय सकाळी किती वाजता?
सा आ- किती? आठला.
आठ वाजल्यापासून आहे. अजून कंटाळा आला नाही त्याला, फिरतोय फिरतोय आनंद घेतोय,
त्याला आनंद घ्यायची खूप हौस आहे आणि तो गावाला आला की गावातल्या लोकांसोबत रमतो, बागडतो, मजा करतो.
हे बघ. हम्म. मजा करतो.
सांगितलं होतं लाकडाचं
म्हणजे तो साथ म्हणायचे त्याला, साथ
म्हणजे खेळ गॉगल लावून.
नाही, पण त्याला
कोलण्याचा कोलण्याचा साथ.
साज, कोलण्याचा साज लाकडाचा.
म्हणजे ह्या कमरेच्या खाली अलग नेसणं, हा ही फक्त चोली तेवढी.
हा हा, आणि खाली
मग त्याची भरायला लागेल बॉटल त्याच्यामध्ये.
तो
आणि ते हातात पकडायचं खाली
आम्ही पण जाणार आहे मे महिन्यात व्हिडिओ बनायला.
हा त्या पदर असा पकडायचा,
पदर.
काय जरा
पदर तो पकडून झाला की कुचेवाला
त्यांनी
ऐक.
आणि.
शंकासूर
हा,
हा, जाऊ दे.
धमाल
अक्षरात पण जाऊ दे.
असा असायचा.
म्हणजे तिघे तिघे आणि तो मृदुंगवाले दोघे जण आणि आरतीवाले, ती आपल्या शेवटच्या आरतीला सुरुवात केला नाचायला.
हा दोघे हा सुरुवात हा नाचायला. सा ते साधारण जवळजवळ दहा तरी पटके असायचे. हा दहा पुढे पाच मागे पाच आणि इथपर्यंत ते जे काचेचे काच काचेचं तोरण असायचं. ते तोरण बांधायचं काचेचं. काचेचं तोरण बांधलं की त्याच्यावर जे काय आपलं असेल
तर आपला सार्थक आपले जे खेळवतात ना त्याच्या पुढे नाचतोय मस्तपैकी. आणि हे बघा मस्तपैकी त्याला बक्षीस सुद्धा मिळतं. किती मिळाले सार्थक बघ?
पन्नास, साठ, नव्वद, ऐंशी, शंभर, एकशे दहा, एकशे एकशे पंधरा रुपये भेटलेले आहे मला.
पन्नास, नव्वद, ए नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे पंधरा. वा, एकशे पंधरा रुपयाची कमाई केली सार्थकने.
आता तर परत बघू इथं किती भेटतात मला. मस्त कमाई होईल माझी.
पहिल्यांदा नाचायला येत नव्हता, आता जमलाय जमलाय नाचायला जमलाय.
दादाला लाईक करा, दादाला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
अरे शबास. एक एक पैसे ठेव, पैसे ठेव, खिशात ठेव.
बाय बाय.
अजून भरपूर नाचायचं आपण रात्री बारा वाजेपर्यंत.
हा, बारा वाजेपर्यंत नाचायचं तर बघू तेवढे पैसे होतात तेवढे तेवढे करायचे.
हम्म हा बरोबर. तर पुढं काय दिसतच नाही. साधारण साडे अकरा वाजले, अजून पालखी घरं घेते, अजून काय पूर्ण झाले नाही, अजून सहा सात घरं आहे. सार्थक पुढे बस, नाही तर जाशील गटारात. <laughs> आणि एके ठिकाणी काय झालं माहित आहे का, सार्थकला शंभर रुपये मिळाले बक्षीस. आता सुंदर नाचतोय, परंतु शंभर रुपये मिळाले ना, ज्यांनी शंभर रुपये दिले ते सार्थकच्या पाया पडले. का पाया पडले सार्थक माहिती आहे तुला?
नाही.
नाही ना, कारण सार्थक जेव्हा त्या पाया पडल्या ना तेव्हा सार्थकचा चेहरा बघण्यासारखा होता. अरे हे माझ्या पाया का पडतायत, बरोबर ना?
हा
कारण जो खेळा असतो देवाबरोबर येतो ना, तो एक देवाचा माणूसच असतो.
हा हा
त्याच्यामुळे जे मंडळी असतात ना, तो देवाचा माणूस समजून तुझ्या पाया पडले, बरोबर ना?
हा हा.
हां. तर आता वाजले साडे अकरा, अजून सहा सात घरं, साधारण एक वाजणार, एक घर.
अजून आठ घर आहे.
हा बघा सकाळी नऊ वाजता आलेला पोरगा आहे, नऊ वाजता किती आवड आहे, अजून थकलेला नाही, एनर्जी लेवल बघा, अजून म्हणतो जोरात नाचणार, जोरात नाचणार. बघा किती नाचतोय तो जोरात, कमाई पण करतोय, बक्षीस पण चांगलं मिळवतोय, बरोबर ना? त्याच्यामुळे खुश आहे बघा.
हा मग
तर मंडळी व्हिडिओ एवढीच होती. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काय सार्थक?
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हां बरोबर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. जाम जाम होत आहे.